न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
महायुतीचा विजय असो. आमदार vikhe पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार vikhe पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आमदार लहू कानडे साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
shrirampur विधानसभा मतदारसंघासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गट महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार लहू कानडे यांच्या प्रचारार्थ महायुतीचे पदाधिकारी कार्यकर्ते यांनी बेलापूर पंचक्रोशीत पदयात्रा काढली.
आपलं मत कोणाला? लहू कानडे तुम आगे बढ़ो,
यावेळी बोलताना महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी आमदार लहू कानडे यांना निवडून देण्याचे आवाहन केले.
आज आपल्या बेलापूर पंचक्रोशीमधील गायकवाड वस्तीवर महायुतीचे उमेदवार माननीय आमदार लहूजी कानडे साहेब यांच्या प्रचारासाठी आम्ही फिरतोय आणि विशेष म्हणजे नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांनी महसूल मंत्री यांनी ह्या वस्तीवरचा गेल्या पंधरा वीस वर्षापासून जागेचा प्रश्न होता, तर आपल्या गावाला घरकुलासाठी जवळजवळ त्रेचाळीस एकर जागा नामदार राधाकृष्ण vikhe पाटलांनी दिलेली आहे आणि बाराशे घरकुल ग्रामपंचायतच्या मार्फत आपण ह्या सर्व आमच्या बांधवांना देणार आहोत. ही खूप मोठी जमेची बाजू आहे. महायुती महायुतीचं सरकार जे आहे, हे सरकार जे आहे हे सर्वसामान्य गोरगरिबांचं सरकार आहे आणि म्हणून पुन्हा एकदा लहू कानडे ह्या shrirampur विधानसभेचे आमदार होतील याचा मतदारांचा उत्साह जर बघितला तर माझ्या मनामध्ये कुठलीही शंका नाही. आणि कानडे साहेबांची जी खूण आहे, महायुतीची जी खूण आहे ती घड्याळ आहे आणि घड्याळाच्या चित्रावर आपण बटन दाबावं अशी सर्व मतदारांना मी महायुतीच्या वतीने आव्हान करतो.
महायुतीचे उमेदवार आमदार लहूजी कानडे साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्ताने आम्ही महायुतीचे सर्व पदाधिकारी गायकवाड वस्ती व परिसरामध्ये फिरत आहोत. आमदार लहूजी कानडे एक सुशिक्षित, एक साहित्यिक माणूस आहे, प्रशासनातला प्रदीर्घ अनुभव आहे आणि त्यामुळं त्यांनी आपलं काम करीत असताना गेल्या पाच वर्षामध्ये शिवशाहू फुले आंबेडकर यांचा विचार घेऊन सर्व जाती धर्माला घेऊन गट तट पक्षाच्या पलीकडे जाऊन अनेक विकास कामं या श्रा shrirampur राहुरी विधानसभा मतदारसंघामध्ये केली आणि हे करीत असताना आम्ही आता प्रत्येक ठिकाणी फिरतो प्रचाराच्या निमित्ताने. या शहाऐंशी गावामध्ये प्रत्येक गावात कोट्यवधी रुपयाची कामं झालेली आहेत. बेलापूर ऐनतपूरचा जर विचार केला तर आपण जो रस्ता पाहतो आहोत बेलापूर shrirampur रोड अतिशय भव्य झाला, याला शासकीय याच्यामध्ये मान्यता मिळाली. त्याचप्रमाणे सुमारे पंचवीस ते तीस कोटीची कामं बेलापूर ऐनतपूरमध्ये विकास कामं झालेली आहेत. त्याच्यामध्ये रस्ते असो, मुस्लिम समाजाचे कब्रस्तानाचं सुशोभीकरण असो, जिल्हा परिषद शाळेमध्ये सुशोभीकरण असो, त्याचप्रमाणे एल एफ डी असो, हे सर्व कामं हे आमदार साहेबांच्या माध्यमातून झाले. त्यामुळे आम्ही फिरत असताना उत्स्फूर्त प्रतिसाद आमदार साहेबांना मिळत आहे आणि जनतेला ही पुरोगामी विचारसरणीचे belapur ऐनतपुरी गाव आहे. विकासाच्या मागं राहणारे लोक या भागामध्ये आहेत आणि जो खुंटलेला विकास आहे तो विकास भविष्यकाळामध्ये जर पूर्ण करायचा असेल तर महायुतीच्या मागं आणि आमदार लहूजी कानडे हे जे आत्ताच या ठिकाणी आपले उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब यांची सभा झाली, पवार साहेबांनी स्पष्टपणे सांगितलं का या shrirampur तालुक्याच्या विधानसभा मतदारसंघाच्या विकासासाठी मी तुम्हाला तीन हजार कोटी रुपये देईन, त्यामुळे निश्चितच संपूर्ण विकास झाल्याशिवाय राहणार नाही अशी आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि हे सर्व महायुतीच्या मागं आणि त्याच पद्धतीने आमदार लहूजी कानडे यांचं जे चिन्ह आहे ते घड्याळ आहे. या घड्याळ चिन्हावर सर्वांनी मतदान करावं आणि हे परिवर्तन गेल्या पन्नास साठ वर्षात जे झालं नाही ते करावं अशी विनंती सर्व मतदारांना आम्ही करतो.
या ठिकाणी महायुतीचे अधिकृत उमेदवार आमदार लहूजी कानडे यांच्या प्रचारासाठी आज गायकवाड वस्ती येथे प्रचार फेरी आयोजित करण्यात आली होती. खऱ्या अर्थानं गायकवाड वस्तीमध्ये अनेक वर्षापासून ही सगळी आमची मंडळी ट्रॉली लाईनवरती राहतात आणि त्यांच्या घराचा प्रश्न होता. आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार vikhe पाटील साहेब यांच्या विशेष प्रयत्नानं या सगळ्या लोकांसाठी आपल्याला शेती महामंडळाची जमीन ग्रामपंचायतीला मिळालेली आहे आणि येत्या कालावधीमध्ये येथील सगळ्या लोकांचा जो काही घरकुलाचा, जागेचा आणि घराचा प्रश्न आहे तो मार्गी लागणार आहे. ग्रामपंचायतीच्या माध्यमातून देखील या ठिकाणी चांगले विकास कामं या गायकवाड वस्ती परिसरामध्ये झालेली आहेत. आमदार लहू कानडे साहेब यांच्या माध्यमातून देखील गोखलेवाडी, गायकवाड वस्ती या ठिकाणी चांगले विकास कामं ही झालेली आहेत आणि या सगळ्या विकास कामांच्या जोरावरती लहू कानडे साहेबांचं जे काही घड्याळ आहे, महायुतीचं जे काही घड्याळ आहे ते या भागामध्ये नक्कीच चालणार आहे. मी या निमित्तानं सगळ्यांना विनंती करतो की येत्या वीस तारखेला तीन नंबरवरती लहू कानडे साहेबांचं घड्याळ हे चिन्ह असणार आहे. या चिन्हावरती आपण सर्वांनी मतदान करावं आणि लहू कानडे साहेबांना विजय करावा असे आवाहन करतो.
आज आम्ही सर्वजण या गायकवाड वस्तीच्या ठिकाणी आलेलो आहोत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे गेल्या वीस वर्षापासून काँग्रेस पक्षाने या गायकवाड वस्तीच्या फक्त मतासाठी वापर केलेला आहे. ज्या ज्या वेळेस या गायकवाड वस्तीमध्ये समाजावर कुठल्या प्रकारचा अत्याचार झाला तर त्या ठिकाणी आम्ही फुलेशाहू आंबेडकर चळवळीचे सर्वच कार्यकर्ते या ठिकाणी येऊन या संपूर्ण परिसरामध्ये न्याय देण्याचा या ठिकाणी आजपर्यंत प्रयत्न केलेला आहे. महत्त्वाची मला एक आनंदाची गोष्ट यामध्ये सांगावीशी वाटती का या वस्तीतील सर्वच जे आमचे फुलेशाहू आंबेडकर चळवळीमधले जेवढे कार्यकर्ते ते सर्वजण एकत्रित झालेत आणि सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये म्हणजेच कानडे साहेबांच्या पाठीशी उभा राहण्याचा जो निर्णय घेतला त्याबद्दल मी प्रथमतः सर्वच कार्यकर्त्यांचे या ठिकाणी आभार मानतो. भविष्यामध्ये कानडे साहेबांच्या माध्यमातून त्याचप्रमाणे अभिषेक दादा खंडागळे आहेत, आमचे शरदजी नवले साहेब आहेत, भाऊसाहेब अरुण पाटील नाईक आहेत, भाऊसाहेबजी तेलोरे आहेत, आमचे साळेदादा आहेत, अनेक कार्यकर्ते आपल्या परिसरामध्ये. हे बघा, मी या माध्यमातून आणि या ठिकाणच्या कार्यकर्त्यांचे आणि माझे एकदम घरचे संबंधित आजपर्यंत आपला फक्त यूज झालेला आहे. आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला आपल्याला जे काय आपल्यावर आपल्या कुटुंबावर जे काही वीस वर्षामध्ये आपल्याकडे ज्या काँग्रेस पक्षाने लक्ष दिलं नाही त्यांना धडा शिकवण्यासाठी, जसं आम्ही दत्तनगर टिळकनगरमध्ये हाच एक परिसर आपला, त्या भागामध्ये आम्ही सर्वांनी एकच निर्णय घेतलेला आहे. आता ह्या काँग्रेसचा या काँग्रेसला वीस वर्षामध्ये यांनी जे आपल्या समाजाचं शोषण केलेलं आहे, जे आपल्या समाजामध्ये आजपर्यंत आपले फक्त मताचा वापर केला, ही मोठी संधी आज आपल्याला आलेली. यांना मुळापासून उपटून या काँग्रेसला या तालुक्यातून आपल्याला नष्ट करायचं, तरच आपला फुलेशाहू आंबेडकर चळवळीतला समाज हा पुढच्या टायमाला, इथून पुढच्या टायमाला आपले लेकरं आणि आपण या समाजामध्ये ताटमानाने फिरू शकतो. ही काय काँग्रेसच्या ताब्यामध्ये नाही. म्हणूनच हा परिसर आज आपण या परिसरामध्ये फिरत असताना जो काही इथं न्याय देण्याचा प्रयत्न जर कुणी केला असेल तो तो या राधाकृष्ण vikhe पाटील यांचे सर्व समर्थक आणि आदरणीय कानडे साहेब आमदार असताना या भागामध्ये विकसित झालेला आहे. त्यामुळं माझी सर्व बौद्ध समाजातील फुलेशाहू आंबेडकर सर्वच कार्यकर्त्याला माझी तळागाळातून माझी हात जोडून विनंती आहे की कुठल्याही लोकांच्या भूलथापाला बळी न पडता आपण सर्वजण जागृत आहोत. त्यामुळे वीस तारखेला या गायकवाड वस्तीमधून एक चांगला इतिहास घडून आपण यांना दाखवून देऊ.
ठिकाणी प्रचार फिरत फिरत असताना महायुतीचे उमेदवार माननीय लहूजी कानडे साहेब यांचा प्रचार करत असताना सर्व मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भेटत आहे. खरं म्हणजे माननीय आमदार साहेब यांनी बेलापूरसाठी बेलापूर shrirampur साठी जो महत्त्वाचा जो मुख्य रस्ता, ज्यासाठी जवळ वीस कोटी रुपये खर्च आला, तो दिला दिल्यामुळे बेलापूरकरांचा आणि बेलापूर परिसरातल्या लोकांना याचा खूप मोठा आनंद झालेला आहे आणि याचा खूप मोठा फायदा आलेला आहे. त्यामुळे सर्व या ठिकाणी त्यांचे एक मोठे उपकार या बेलापूर आणि shrirampur रोड रोडमुळे बेलापूरसाठी आहेत. त्यामुळे सर्वांनी आम्ही सर्व निर्णय घेतला आहे की त्यांना प्रचंड मताने निवडून आणायचं आणि त्यासाठी आम्ही सर्व फिरतो आहोत आणि जो प्रतिसाद पाहता ते निश्चित निवडून येतील अशी शक्यता आहे.
यावेळी अरुण पाटील नाईक, शरद नवले, हाजी इस्माईल शेख, अभिषेक खंडागळे, दीपक निंबाळकर, चंद्रकांत पाटील नाईक, महेश खंडागळे, अक्षय पाटील नाईक, आकाश क्षीरसागर, मधुकर ठोंबरे, किशोर कांबळे, सचिन ब्राह्मणे, शोएब शेख, मोहसिन सय्यद, विशाल आंबेकर, शफीक बागमान, भाऊसाहेब तेलोरे, ॲडव्होकेट आयात सय्यद, आयान सय्यद, अरविंद साळवी, संतोष उगले, सुभान शेख आदींसह महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आदी या पदयात्रेत सहभागी झाले होते. न्यूज सुपर वनसाठी दीपक कदम, shrirampur.